नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पुणे पोर्श कार ॲक्सिडेंट प्रकरणाची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. या प्रकरणामध्ये 2 पोलिसांसह 2 डॉक्टरांना देखील अटक झालेली आहे. मात्र हे सर्व अचानक एकाएकी घडलेलं आहे का, तर तसं म्हणता येत नाही. हे फार पूर्वीपासूनच चालत आलेलं आहे. फक्त काहीतरी निमित्त होऊन आज ह्या गोष्टी जनतेसमोर आल्या इतकंच. पण काही का असेना, त्यानिमित्ताने ज्या ज्या व्यक्तींवर पोलिसांकरवी किंवा डॉक्टरांकरवी अन्याय झालेला आहे अशा व्यक्ती आज मीडियासमोर येत आहेत, हेही नसे थोडके. तसाच मी देखील डॉक्टरांचा वेळोवेळी अनुभव घेतलेला आहे, तो मी या व्हिडिओतून तुमच्यासमोर कथन करणार आहे. माझ्यावर झालेल्या डोमेस्टिक व्हायलन्सबाबत मी यापूर्वी आपणासमोर व्हिडिओतून बोललेले आहे. अशीच एकदा मला मारहाण झाली होती आणि मी अंधेरी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी पोचले होते. तिथे माझ्या विरोधकांनी पोलिसांना सांगितलं, हिच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. मग काय म्हणता, राजा बोले आणि दळ हाले. लागलीच तिथल्या कॉन्स्टेबलने मला रिक्षात कोंबलं आणि म्हणाले चला. म्हटलं कुठे चला? VN Desai हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. कशासाठी? तुमच्या डोक्याची तपासणी करायची आहे. चला लवकर एक फॅमिली मेंबर घ्या आणि चला. मी एका फॅमिली मेंबरला सोबत घेतलं आणि आम्ही VN Desai हॉस्पिटलमध्ये पोचलो. तिथे एक दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टरनी सांगितलं की ही मेडिको लिगल केस आहे, तर तुम्ही JJलाच जा, तिथेच मेडिको लिगल केस ह्या घेतल्या जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून मी माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांना घेऊन JJच्या चकरा मारायला सुरुवात केली. जवळजवळ 7-8 चकरा तिथे मारल्या. JJच्या सायकेट्रिक डिपार्टमेंटचे डॉक्टर युसुफ मॅचिसवाला आणि डॉक्टर हरिदास हे होते. डॉक्टरांच्या असिस्टंटने माझी ओरल टेस्ट घेतली, लेखी टेस्ट घेतली आणि त्या असिस्टंट मला म्हणाल्या की तुम्ही टेस्ट फार चांगली दिलेली आहे, काही काळजी करू नका, तुमचा रिपोर्ट चांगलाच येईल याची खात्री बाळगा. मग मीही आश्वस्त झाले. मात्र प्रत्यक्षात 15 दिवसांनी रिपोर्ट जेव्हा हातात पडला तेव्हा तो बघून त्या थक्क झाल्या. रिपोर्ट खराब दिला गेला होता आणि त्या बाई मला म्हणाल्या देखील की डॉक्टरांनी रिपोर्ट असा कसा दिला, काहीतरी गडबड दिसते. पण आम्हाला तो रिपोर्ट घेऊन येण्यावाचून काही गत्यंतर नव्हतं. मात्र त्यानंतर काहीच दिवसात पेपरमध्ये एक बातमी आली, जी मी या व्हिडिओच्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवत आहे. हे पेपरचं कटिंग मी अजून जपून ठेवलेलं आहे. JJच्या सायकियाट्रिक डिपार्टमेंटचे डॉक्टर युसुफ मॅचिसवाला आणि डॉक्टर हरदास यांची ती बातमी होती. ह्या दोन डॉक्टरांचे कसे गुंडांशी लागेबांधे आहेत हे त्यात वर्णन केलेलं होतं. म्हणजे इथे अर्थातच हे सिद्ध झालं होतं की माझ्या विरोधकांनी तिथल्या डॉक्टरांना मॅनेज केलं होतं आणि रिपोर्टमध्ये फेरफार करून घेतले होते.
या युसुफ मॅचेसवाला डॉक्टरची तुम्ही गुगलवर सर्च जर केलं तर तुम्हाला ते कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत होते, ते कोणकोणत्या पदावर कार्यरत होते याचा तुम्हाला तपशील मिळेल. त्यासोबतच लोकांचे काही कॉमेंट्स देखील तुम्हाला वाचायला मिळतील, ते तुम्ही अवश्य वाचा. त्यानंतर दुसरी एक घटना अशी आहे की ही कोरोना काळातली घटना आहे. माझ्या आईचा KEM हॉस्पिटलमध्ये 15 एप्रिल 2020ला MRI मशीनमध्ये मृत्यू झाला. 15 एप्रिलला दुपारी तिचा MRI करण्यात आला. त्यानंतर जेव्हा अर्ध्या पाऊण तासाने तिला बाहेर काढलं तेव्हा ती मृत पावलेली होती आणि मला MRI सेक्शनमधल्या व्यक्तींनी मला सांगितलं देखील नाही की ती मृत पावलेली आहे. माझ्या ते लागलीच जेव्हा तिला बाहेर काढलं तेव्हा माझ्या लक्षात आलं. त्यानंतर मी डॉक्टरांना याबाबत माहिती दिली. डॉक्टरांना मी याचा जाब विचारला. त्यानंतर अर्थातच कोरोना पिरियड होता, त्याच्यामुळे जास्त काही बोलण्यात अर्थ नव्हता, कारण तिथे कोणीही नव्हतं आणि तिला डेथ डिक्लेअर केलं. मात्र मृत्यू नेमका कशामुळे झाला, काय झाला हे मात्र काही समजू शकलं नाही. मी MRI सेक्शनमध्ये गेले, त्यांच्याकडे त्या MRIचे इमेजेस आणि रिपोर्ट मागितले, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही उद्या घेऊन जा. त्यानंतर मी पुन्हा वॉर्डात आले. माझी फाईल तोपर्यंत वर आलेली होती. ती फाईल माझ्या हातात पडली तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यातले विस्कळीत केली होती फाईल आणि त्यातले काही पेपर्स त्यांनी गहाळ केले होते. त्यानंतर काही तासांनी डॉक्टरांनी माझे फॅमिली मेंबर्स आल्यानंतर सांगितलं की आम्ही आता पोस्टमॉर्टम करतो. पण त्यावेळेस आम्हालाही हरकत घेण्याची काही गरज नव्हती. त्यावेळेस आम्हाला त्यांचा हेतू लक्षात आला नाही. म्हटलं दूध का दूध पाणी का पाणी होईल म्हणून आम्ही परवानगी दिली. त्यानंतर पोस्टमॉर्टम करण्यात आलं, मात्र ते रात्रीचं करण्यात आलं. प्रत्यक्षात नियमाप्रमाणे, म्हणजे त्यावेळच्या नियमाप्रमाणे, आता तो नियम कदाचित बदलला असेल अशी साधारण मला माहिती आहे. तर हे पोस्टमॉर्टम रात्रीचं कसं काय करण्यात आलं? त्यानंतर जवळजवळ 29 तासाने ते पोस्टमॉर्टम करण्यात आलं. वास्तविक पोस्टमॉर्टम हे काही विशिष्ट कालावधीत विशिष्ट तासातच केलं पाहिजे असा नियम असताना 29 तास का लावण्यात आले? जेव्हा मी फाईल मागायला गेले होते MRI सेक्शनमध्ये, मला त्यांनी सांगितलं होतं फाईल पाठवली आहे, इमॅजिंगचे रिपोर्ट पाठवले आहेत, मात्र ते काही आम्हाला देण्यात आलं नाही. उलट सिक्युरिटी बोलावून आम्हाला हुसकावून लावण्यात आलं. मात्र वेळ दवडण्यात काही अर्थ नव्हता. सगळे काही सोपस्कार पार पाडल्यानंतर महिनाभराने मी RTI मार्फत हे सगळे मेडिकल रिपोर्ट मागून घेतले. त्यामध्ये MRI report किंवा इमॅजिंगचा कुठेही काही मिळाले नाहीत. फर्स्ट अपील टाकलं, त्यात त्यांनी त्यांना आदेश दिले, मात्र त्यांनी काही दिले नाहीत. सेकंड अपीलात गेले. आपल्याला तर माहीतच आहे की सेकंड अपील हे 2.5, 2.75, 3 वर्ष लागतात. 2.75 वर्षांनी जेव्हा सुनावणी आली तेव्हा फक्त एका वाक्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही बाहेर बसा आणि एकमेकांचे फाईल कागद जे काय असतील ते एकमेकांना दाखवा. बस इतकंच सांगून ती सुनावणी संपली. जेव्हा मी बाहेर आले तेव्हा पाहिलं की कोऱ्या कागदावर त्यांनी ते सर्व रिपोर्ट आणले होते. तेव्हा मी त्यांना म्हटलं की ह्या तुमच्या लेटर हेडवर हे सर्व द्या मला. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला पोस्टाने पाठवू. त्यानंतर उत्तर आलेलं होतं की इतकी वर्ष आम्ही MRIची इमॅजिंग हे सांभाळून ठेवू शकत नाही, वैद्यकीयदृष्ट्या ते शक्य नाही. बास, या प्रकरणावर तिथेच पडदा पडला. हे झालं मेडिकल रिपोर्ट आणि MRI इमेजिंगचं. मात्र मृत्यू कशामुळे झाला हे समजलंच नव्हतं. त्यासाठी मी फॉलोअप घेतला भोईवाडा पोलीस स्टेशन. त्यांनी काही केलं नाही, कारण डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम करून स्वतःची स्वतःला क्लीन चिट दिलेली होती. मग मी मेडिकल डायरेक्टरकडे अर्ज केला. मेडिकल डायरेक्टरने मेडिकल बोर्ड गठीत केला. मेडिकल बोर्ड गठीत केला हे सांगणारे लेटर मला जवळजवळ 2.5 वर्षापूर्वी आलं, मात्र अद्याप काही तो मेडिकल बोर्ड गठीत केलेला नाही. आणि इथे लक्षात घ्या की जेव्हा मेडिकल निग्लिजन्सची केस असते तेव्हा तुम्हाला एकाच वेळेला 5-6 ठिकाणी धावाधाव करायला लागते. प्रत्यक्षात ज्या हॉस्पिटलमध्ये तुमचा पेशंट ॲडमिट असेल किंवा तुमचा रिलेटिव्ह ॲडमिट असेल ते हॉस्पिटल, त्यानंतर संबंधित पोलीस स्टेशन, मग त्यांनी काही दाद दिली नाही तर मग medical director सेंट जॉर्जला बसतात म्हैसकर म्हणून. त्यानंतर मेडिकल बोर्ड जिथे असतो ते JJ hospital आणि डीन जिथे बसतो ते कामा हॉस्पिटल. अशी तुम्हाला 5 ते 6 ठिकाणी धावाधाव करावी लागते. आजही ही फाईल JJच्या फोरेन्सिक लॅबमध्ये पडून आहे. मी डीन पल्लवी सापळेंची भेट घेतली होती, डॉक्टर सुरेश यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, जेव्हा प्रकरण अंगावर शेकण्यासारखं असेल तेव्हा तुम्हाला तिथे एंट्री देखील दिली जात नाही. डॉक्टर सुरेश यांनी मला भेट दिली नाही. डॉक्टर पल्लवी सापळे यांना मी भेटले होते, त्यांनी त्यांच्या असिस्टंटला भेटायला सांगितलं. असिस्टंटने कामाकडे बोट दाखवलं, कामाने JJकडे बोट दाखवलं. असं हे प्रकरण चालू आहे. आता तुम्ही बघाल तर ह्या पोर्श कार ॲक्सिडेंटमध्ये जी समिती गठीत करण्यात आलेली आहे त्यापैकी एक ह्या पल्लवी सापळे मॅडम आहेत, मात्र त्यांच्यावर देखील भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आता तुम्ही सांगा की ज्या मॅडमवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांच्या हाताखालची जी माणसं आहेत फॉरेन्सिकमध्ये किंवा मेडिकल बोर्डात, आज त्यांच्याकडे हे जे प्रकरण पडून आहे तर न्यायाची आपण अपेक्षा करू शकतो का? तिसऱ्यांदा मी एक असा अनुभव घेतला जेव्हा मी आईच्या medical negligence केसबाबत धावाधाव करत होते. हे फॉलोअप घेत असताना माझ्या बाबतीत स्वतःवरच medical negligence झाला. म्हणजे मी जिथे राहते त्या एरियात गुंदवलीत एक आयुर्वेदिक क्लिनिक आहे, तिथे मी बॉडी डिटॉक्सला गेले होते. बॉडी डिटॉक्समध्ये मसाज आणि वाफ दिली जाते. मसाज घेतल्यानंतर घरी आल्यानंतर लगेच असह्य वेदना सुरू झाल्या. मी डॉक्टरकडे गेले. जवळजवळ पुढच्या 3 आठवड्यात मी 3दा त्यांच्याकडे गेले. त्यांनी मला बरं होण्याचं आश्वासन दिलं, मात्र बरे काही झालं नाही.
त्यानंतर हे प्रकरण मी अंधेरी पोलीस स्टेशनला नेलं. तिथे त्यांनी सांगितलं की ह्या मॅडम कुठेतरी पडल्या असाव्यात आणि आल्या असाव्यात, पण जर तसं असतं तर मी त्यांच्याकडे जेव्हा गेले तेव्हाच मी त्यांना म्हटलं असतं की मला इथे पडलेलं आहे आणि इथे लागलेलं आहे. त्यांच्या रिपोर्टमध्ये तसं काही दिसत नाही आहे, केस पेपरमध्ये तसं काही दिसत नाही आहे. त्यानंतर मला कुपरला जाण्याचा सल्ला देण्यात आला. मी त्यानंतर कुपरच्या चकरा मारल्या. कुपरनंतर मी AIPMR Mahalakshmi इथे देखील चकरा मारल्या. जवळजवळ 3 महिन्यांनी लिगामेंट टिअरचं निदान झालं आणि जेवढे डॉक्टर मी केले होते त्या सर्व डॉक्टरांनी सर्जरीचा सल्ला दिला, मात्र मी काही सर्जरी केली नाही. मी पहिल्यापासूनच नेचर थेरपी आणि आयुर्वेदावर माझा विश्वास आहे आणि तेच उपचार मी नंतर वर्षभर मी ट्रीटमेंट घेत होते आणि अर्थात ही देखील मेडिको लिगल केस होती आणि त्यामुळे पोलीस स्टेशन आणि हॉस्पिटल असं दोन्ही ठिकाणी माझा फॉलोअप चालू होता. पोलिसांनी माझं प्रकरण प्रथम कुपरमध्ये पाठवलं. सोनोग्राफी रिपोर्टमध्ये लिगामेंट टिअर स्पष्ट दिसत असताना कुपरच्या डॉक्टरांनी नील म्हणून रिपोर्ट दिला. त्यानंतर पुन्हा मी पोलिसांकडे आले, पोलिसांच्याही लक्षात आणून दिलं. त्यांनी माझं हे प्रकरण जे जेच्या मेडिकल बोर्डाकडे पाठवलं आणि आता अद्याप 1 वर्षापासून हे प्रकरण जे जेच्या मेडिकल बोर्डात पडून आहे. जवळजवळ वर्षभर मी ट्रीटमेंट घेतली होती. या वर्षभरात मला जवळजवळ अंदाजे 65,000 रुपये खर्च आला होता आणि त्यामुळे कंझ्युमर कोर्टात मी काही जाऊ शकले नाही. मी medical council म्हणजे आयुर्वेदाच्या जिथे तक्रारी देतात ते Maharashtra council of Indian medicine तिथे, त्यानंतर medical director आयुष इथे देखील तक्रारी दिल्या होत्या आणि शिवाय पोलिसांनी मेडिकल बोर्डाकडे माझं हे प्रकरण दिलेलं होतं, तरी देखील काहीच दाद देण्यात आली नाही. याचा अर्थ हाच होतोय की ज्या डॉक्टरकडे मी गेले होते तो प्रत्यक्षात करोडपती डॉक्टर होता. माझं प्रकरण प्रलंबित असण्याचं कारण हेच असू शकतं की तिथे कदाचित अर्थपूर्ण व्यवहार झाले असावेत. तर असे हे माझे डॉक्टरांचे वेगवेगळे अनुभव आहेत. तेव्हा हे पांढऱ्या कोटात वावरणारी माणसं किंवा खाकी वर्दीत वावरणारी माणसं किंवा काळ्या कोटात वावरणारी माणसं हे त्यांच्यामध्ये एक गुंड दडलेला आहे. सगळेच तसे आहेत असं आपल्याला म्हणता येत नाही, मात्र प्रत्येक ठिकाणी माफिया आणि माफियांचा काळा पैसा हा काम करतो असं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.